मंडळी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा येत्या 30 तारखेला रविवारी गुढीपाडवा मेळावा आहे. दरवर्षी दादरच्या शिवाजी पार्क मैदानात या दिवशी मनसेची भव्य अशी सभा होते. यंदा सुद्धा गुढीपाडवा मेळाव्याला राज ठाकरेंचं भाषण होणार आहे. विशेष म्हणजे लोकसभेतील महायुतीला पाठिंबा, त्यांच्यासाठी मैदानात उतरलेले राज ठाकरे, विधानसभेत महायुती विरोधात स्वबळावर मैदानात उतरणारे राज ठाकरे, त्यांचे चिरंजीव अमित ठाकरे यांचा झालेला दारुण पराभव, शिवाय पक्षाचं मोडकळीला आलेलं अस्तित्व, या सगळ्या घटनाक्रमानंतर राज ठाकरे मोठ्या व्यासपीठावर पहिल्यांदाच जनतेसमोर येत आहेत. त्यामुळं राज ठाकरे भाषणात काय बोलतात, विरोधकांचा कसा समाचार घेतात याची उत्सुकता आहेच. त्यातच राज्यात औरंगजेबाची कबर, कुणाल कामरा, दिशा सालियन हे विषय गाजत आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये यावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे या विषयावर काय बोलतात, यांची भूमिका काय असणार, मनसेची भविष्याची दिशा काय असेल ते राज ठाकरे यांच्या भाषणातून स्पष्ट होईल. त्यामुळं ही उत्सुकता आहेच. परंतु याच मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याचं एक पोस्टर हे चर्चेचा विषय ठरला आहे. मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यानिमित्त लावलेल्या या बॅनरवर दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावण्यात आला होता. यावरून मनसे आणि शिवसेना ठाकरे गटात जुंपली आहे. कारण यापूर्वी कधीच राज ठाकरे यांच्या पक्षाच्या कुठल्याच बॅनरवर अथवा इतरत्र बाळासाहेब ठाकरेंचे फोटो दिसले नाही. मग अचानक हे कसं झालं? मुळात राज ठाकरे बाळासाहेबांच्या तत्वानुसार पक्ष चालवत असतानाच त्यांचे फोटो न वापरण्यामागं नेमका इतिहास काय आहे हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलं म्हणत शिवसेनेतून बाहेर पडून राज ठाकरेंनी मनसेची स्थापना केली. याचा इतिहास सगळ्यांना ठाऊक आहे. खरं तर राज ठाकरे हे बाळासाहेबांचा उजवा हात होते. बाळासाहेबांनी कधीच राज ठाकरेंना थांबवलं नाही, कारण त्यांची छवी, त्यांचा बाणा बाळासाहेबांना त्यांच्यामध्ये दिसत होता. ते दृश्य त्या काळात ज्यांनी ज्यांनी अनुभवलं आहे ते सगळे याची कबुली देतात. मात्र चक्र फिरलं. राज ठाकरेंनी आपल्या अस्तित्वासाठी शिवसेनेतून फारकत घेत अगदी बाळासाहेबांना सांगत मनसेची स्थापना केली. तेव्हाच राज ठाकरेंचं ते सुरुवातीचं ते वाक्य, माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलं, आणि विठ्ठल विठ्ठल म्हणत राज ठाकरेंनी मनसेच्या बॅनरवर सर्रास बाळासाहेबांचे फोटो लावले. मात्र दस्तूर खुद्द बाळासाहेबांनीच आपला फोटो न वापरण्याची तंबी राज ठाकरेंच्या मनसेला दिली होती आणि तेव्हापासून राज ठाकरेंनी बाळासाहेबांचे फोटो मनसेच्या बॅनरवर वापरणं बंद केलं. परंतु आता जवळपास 18-19 वर्षांनी मनसेनं बाळासाहेबांचा फोटो वापरल्यानं आणि शिंदे ठाकरेंमध्ये बाळासाहेबांच्या फोटोच्या वापरावरून असलेला वाद तो म्हणजे अजूनही मुंबईत बाळासाहेब ठाकरेंचं निर्विवाद वर्चस्व असल्याची ग्वाही देत आहे. त्यामुळे मुंबईत बाळासाहेब ठाकरे या ब्रँडशिवाय राजकारण करता येत नाही आणि त्यामुळेच सर्वांनाच शिवसेनेचा हा ढाण्या वाघ हवाय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता पोस्टरवरून झालेल्या वादावर यायचं झाल्यास दादर शिवाजी पार्क भागात मनसेनं गुढीपाडवा मेळाव्याचं एक पोस्टर लावलं आहे. त्यावर दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे. त्यानंतर अर्थात uddhav thakrey यांची प्रतिक्रिया येणं हे काही आश्चर्य नाही. त्यावर त्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वावाचून पर्याय नाही हे त्यातून दिसून येतं. जर महाराष्ट्र जिंकायचा असेल तर बाळासाहेबांचा फोटो वापरावा लागेल. या गद्दारांनीही बाळासाहेब ठाकरेंचा फोटो वापरलाच होता, त्याशिवाय काही पर्याय उरलेला नाही, असा टोला उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे यांना लगावला. शिवाय शिंदे गटालाही यात ओढून एकाच दगडात दोन पक्षी मारल्याचं समाधान यातून उद्धव ठाकरेंना मिळालं असणार, कारण बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा थोर व्यक्तींच्या यादीत राज्य सरकारकडून समावेश करण्यात आला, त्यामुळं त्यांचा फोटो कुणालाही वापरता येऊ शकतो, असा युक्तिवाद उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नुकताच केला होता. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली पक्षात फूट पडल्यानंतरपासून सातत्यानं बाळासाहेबांचा फोटो वापरत आले आहेत. एकनाथ शिंदेसहित त्यांचा पक्ष बाळासाहेबांचा फोटोचा वापर करतात. आता बाळासाहेबांचा फोटो वापरणाऱ्या पक्षांमध्ये आता मनसेची भर पडली, त्यामुळे आता तीन पक्ष बाळासाहेबांचे फोटो वापरू लागले आहेत. मात्र तसं बघायला गेलं तर ज्या काही बातम्या आहेत त्यावरून या पोस्टरशी राज ठाकरे यांचा काहीच संबंध नसल्याचं समोर आलं आहे. यावर मनसेकडून स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. मनसे पदाधिकारी मुनाफ ठाकूर यांनी शिवाजी पार्क परिसरात जे गुढीपाडवा मेळाव्याचं बॅनर लावलं आहे त्या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावण्यात आला होता. त्याने भावनिकतेतून हे बॅनर लावल्याचं देखील मनसे नेते संदीप देशपांडे यांनी सांगितलं. तसंच उद्धव ठाकरे यांच्या टीकेला देखील मनसेकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या टीकेवर बोलताना मनसे नेते संदीप देशपांडे यांनी म्हटलं की माननीय बाळासाहेबांचा फोटो होर्डिंगवर लावणं हे पक्षाचं धोरण नाही. एखाद्या उत्साही कार्यकर्त्याची भावना असू शकते, पण उद्धव ठाकरेंना माझा प्रश्न आहे की महापौर बंगला घशात घालायचा होता तेव्हा बाळासाहेब देशाचे, एरवी ते फक्त तुमचे वडील असं कसं काय? ज्या वेळेला आमच्या पक्षाची स्थापना होत होती तेव्हा बाळासाहेब ठाकरे बोलले होते की माझे फोटो लावायचे नाहीत, तेव्हा राजसाहेबांनी ठरवलं होतं की फोटो लावायचे नाही. आतापर्यंत आम्ही ते धोरण पाळत आलो आहोत. मात्र उद्धव ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाखाली महापौर बंगला घशात घातला. खाजगी जागेवर स्मारक बांधायला हवं होतं, मात्र तुम्ही पब्लिक प्रॉपर्टी घशात घातली. मी माझ्या कार्यकर्त्यांचे समर्थन करत नाही, त्याला योग्य समज दिली गेली आहे. मात्र बाळासाहेब ठाकरे तुमचे वैयक्तिक नाहीत, ते देशाचे आहेत, असंही संदीप देशपांडे यांनी म्हटलं. एकंदरीतच एक बॅनर, एक फोटो आणि त्यावरून हे सगळं रामायण घडलं. या सगळ्यावर अजून राज ठाकरे गप्प आहेत. मात्र मनसे गुढीपाडवा मेळाव्याला प्रशासनाकडून मान्यता मिळाली आहे. त्यामुळे येत्या 30 तारखेला राज ठाकरेंची तोफ कशा पद्धतीने राजकारणाचा समाचार घेणार, यात उद्धव ठाकरेंबद्दल ते काय बोलतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा मेळावा राज्याच्या राजकारणात कोणते नवे वळण आणणार, याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. महापालिका निवडणुका लक्षात घेता हा मेळावा मनसेसाठी एक महत्त्वाचं व्यासपीठ ठरू शकतं. या कार्यक्रमाद्वारे पक्ष आपली विचारसरणी प्रभावीपणे मांडू शकतो आणि लोकांमध्ये आपली पकड मजबूत करू शकतो. आपण राज ठाकरेंच्या या सभेचे अपडेट घेणारच आहोत. तत्पूर्वी बॅनरवरून रंगलेल्या या राजकारणाबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याच.